नमस्कार, मी संगमनेरचा सागर साबळे. मी प्रत्येक वर्षी 10-11 एकर हे पिकवतो. तर ह्या कंपनीचा कांदा, Ardour कंपनीचा कांदा पाहिल्यानंतर प्रथमतः असं वाटतं आहे की या कांद्यावर रोगराई खूप अल्प प्रमाणात आहे किंवा नाहीच बुवा. पण असं साधारण आम्हाला प्रत्येक वर्षी आम्ही आता 20-25 वर्षाचा अनुभव आहे. या अनुभवामध्ये असं तर वाटत नाही का एक आता प्रत्यक्षदर्शनी पाहता असं वाटतं आहे 2-2.25 महिन्याच्या आसपासचा हे पीक असेल. कांद्याची मान पण खूप जाड झालेली, रोग नाही आहे. आणि असं वाटतं आता इतर आम्ही तर इतर बियाणं हे करत होतो, यूज करत होतो, पण असं पुढच्या वर्षीपासून हे बियाणं अमुल्या फुरसुंगी हे बियाणं आम्ही पुढच्या वर्षीपासून हे वापरात आणणार आहोत. हो, आमचं बघून इतर लोक ते करतीलच बुवा, पण पुढच्या वर्षी आम्ही एक 10-15 जणांचा ग्रुप आहे आमचा, त्या ग्रुपमध्ये आम्ही अमुल्या फुरसुंगी या कंपनीचे हे कांदा लागवड आम्ही अवश्य करू. रोगाला तर हे होतच नाही, रोग पण अपुरे असतात याच्यावरती आणि खूप छान पीक आहे हे, खूप छान आहे आणि हे खूप आवडलेलं आम्हाला. पुढच्या वर्षी आम्ही याची लागवड अवश्य करणार आहोत. Thank you.